जय भीम. मी हरीश काशीद, चेंबूर तालुका अध्यक्ष. आज आपण बघितलं की आज आपण दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्याचे लोकप्रिय उमेदवार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आहेत आणि ते एक मुस्लिम समाजाचे आहेत. ज्या प्रकारे औरंगाबादमध्ये गेल्या इलेक्शनमध्ये आपण जे प्रयोग केलेला आहे तोच प्रयोग आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दक्षिण मध्य मुंबईमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरोखर जे आपण 4-5 दिवस फिरत आहोत त्यानुसार सगळीकडे उत्स्फूर्त जनतेचा प्रतिसाद आहे. सर्वजण उमेदवाराचं उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत करत आहेत आणि ठामपणे सांगत आहेत की आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार. त्यामुळे वातावरण खूप छान आहे. फक्त गरज आहे ती आपल्या सर्वांच्या सहकार्याची. आपण जे काही सहकार्य कराल ते मनापासून करा, कारण येणारा काळ आपला आहे. ज्या प्रकारे दलित आणि मुस्लिम समाज हा एकत्र आला तर एक नया प्रयोग होतो आपण औरंगाबादमध्ये दाखवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे साहेबांनी आपल्यावरती मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. मी सर्व मतदारांना, दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्यातील सर्वच मतदारांना आवाहन करतो की ज्या प्रकारे आपण बघितलं 10 वर्षामध्ये जो खासदार काही काम करू शकलेला नाही अशा खासदाराला आपण मतदान करणार आहोत का? जर करणार असाल तर मला वाटतं की पुन्हा एकदा आपण चूक करणार आहोत. त्यामुळे हे खासदार निवडून जरी दिले तरी एक पक्षातून दुसऱ्या पक्षात जातात आणि त्यामुळे जी कामं आहेत आपली ती कामं होत नाहीत. म्हणून आपल्या हक्काचा आणि आपला उमेदवार माननीय अबुल हसन खान यांना आपण सहकार्य करावे, मतदानाच्या माध्यमातून त्यांना विजयी करावं आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करावे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.